नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पेरीमेनोपॉझल सिम्पटम्स आणि सिच्युएशन याच्याबद्दलचा हा दुसरा व्हिडिओ आहे. याच्यानंतर मी अजून एक स्पेशल एच आर टीबद्दल व्हिडिओ करेन आणि एक घरगुती सेल्फ मॅनेजमेंट याचं कसं करायचं, तुम्ही स्वतःच कसं मॅनेज करायचं, म्हणजे एच आर टी तर तुम्हाला डॉक्टर देतील, परंतु सेल्फ मॅनेजमेंटबद्दलच्या सगळ्या टिप्स मी चौथ्या व्हिडिओमध्ये सांगेन. तर हा जो व्हिडिओ आहे, ज्यांनी पहिला व्हिडिओ पाहिला असेल त्यांना अजून जास्त कळेल यातनं, ज्यांनी पहिला पाहिला नसेल त्यांना पण मी थोडं सोपं करून सांगतो, परंतु तुम्ही नक्की पहिला व्हिडिओ बघा, मी कमेंटमध्ये खाली दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये. तर पेरीमेनोपॉझल जेव्हा स्टेट येते, स्टेज येते किंवा मेनोपॉझल, पोस्टमेनोपॉझल हे जे सिच्युएशन असते लेडीच्या आयुष्यामध्ये, हे एक वादळ असतं, खूप डिस्टर्बिंग असतं, नुसतं तिच्यासाठीच नाही तर तिच्या घरच्यांसाठी पण, आणि अनेकदा तर तिच्या डॉक्टर्स, नर्सेस यांना पण कळत नाही काय चाललंय तिचं. तर याच्यात काय काय बदल होतात फ्रॉम टॉप टू टो आणि बॉडीतल्या इंटरनल ऑर्गन्स सगळे, from brain to gut, bladder, everything, urine, uterus, सगळं मसल, बोन सगळ्यांमध्ये बदल होतात त्याच्यामध्ये. तर त्याच्यावर काय काय बदल होतात आणि त्याच्यासाठी सोप्या टिप्स काय आहेत त्या मी याच्यात काही सांगणार आहे, आणि पुढच्या व्हिडिओमध्ये काही मेडिकल टिप्स ज्या गोष्टी आहेत एच आर टी आणि इतर त्या सांगेन, आणि मग चौथा जो व्हिडिओ असेल त्याच्यात सेल्फ मॅनेजमेंट. तर let us begin from the top. तर या स्टेजमध्ये बायकांना हेडेक्स वाढतात, काही बायकांना वाढतात, आणि हा इस्ट्रोजनशी संबंधित प्रकार असतो. तर हा हेडेक पाळीच्या दोन ते तीन दिवस आधी देखील अशा प्रकारचा मायग्रेन बहुतेक बायकांना होतो इस्ट्रोजनशी संबंधित. तसं या पेरिमेनोपॉझल स्टेजमध्ये इस्ट्रोजन कमी झाल्यामुळे they start getting migraines. आता मायग्रेनचे दोन तीन प्रकार आहेत. एक म्हणजे विथ ऑरा, म्हणजे त्यांना आधीच काही असे व्हिज्युअल वगैरे असे लक्षणं येतात, त्याला ऑरा म्हणतात, आणि मग मायग्रेन होतो. दुसरा प्रकार असतो विदाऊट ऑरा, म्हणजे सरळ मायग्रेनचा हेडेक चालू होतो, ठणकायला लागतं. तर यातला जो विदाऊट ऑरा जो असतो तो हेडेक वाढतो याच्यामध्ये. तर विथ ऑरा जो हेडेक आहे हा इस्ट्रोजन एक्सेस ज्या कंडिशनमध्ये होतं, म्हणजे उदाहरणार्थ प्रेग्नन्सीमध्ये वाढतो, किंवा एच आर टीची जी ट्रीटमेंट याच्यावर असते ती सुरू सुरू केल्या केल्या काही बायकांमध्ये वाढतो, किंवा ओ सी पिल ज्या आपण गर्भनिरोधकसाठी घेतो, महिला घेतात, त्यांच्यामध्ये हेडेक मायग्रेन विथ ऑरा जो आहे तो वाढतो. तर या हेडेक्समध्ये, या, या सिच्युएशनमध्ये काय बऱ्याचशा बायकांचे हेडेक्स मायग्रेन्स वाढतात पेरिमॉन मेनोपॉझल सिच्युएशनमध्ये. याच्यावर ट्रीटमेंट अर्थातच इस्ट्रोजन रिप्लेसमेंट म्हणजे एच आर टी ही त्याची ट्रीटमेंट असू शकते. दुसरा पॉईंट लक्षात घेऊयात, मूड आणि माइंड.
तर ही जी स्टेज आहे ही अत्यंत इन्सेक्युअर करणारी स्टेज असते बायकांना. त्यांना एन्झायटी होते, लो फिलिंग येतं, डिप्रेशन होतं, इरिटॅबिलिटी वाढते, छोट्या छोट्या गोष्टींवर इरिटेट होतात. छोटे छोटे मुद्दे जे पूर्वी त्यांना they are okay but now they start taking them very personally. आणि मग ते त्यात त्यात आजूबाजूच्यांना कळतच नाही की यांना झालं काय बा, असे काय विचित्र वागतायत. इन्सेक्युरिटीचं जे फिलिंग असतं, इरिटॅबिलिटीचं, त्याच्यामुळे लो फिलिंग येतं, होपलेस वाटतं, म्हणजे आयुष्य नकोसं व्हायला लागतं. आणि विचार करा की एखादी स्त्री की जी एवढे वर्ष ॲक्टिव्ह आहे, सगळीकडे कॉन्ट्रीब्यूट करते आहे, जॉबमध्ये आहे, घरात आहे, मुलांकडे बघते आणि मुलं युनिव्हर्सिटीला जायला लागतात, थोडंसं वय वाढायला लागतं, चाळीसी मध्ये त्या असतात आणि अचानक त्यांचं मेंटल जे हेल्थ आहे ती डिस्टर्ब होते. It's very disturbing for the whole family. याच्यावरही एच आर टी आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, मेडिटेशन आणि change in attitude, change in your lifestyle हे मदत करतं. त्याच्याबद्दल मी अजून बोलणार आहे पुढे. पुढचा जो मुद्दा आहे हॉट फ्लशेस आणि नाईट स्वेट्स, हे पुन्हा इस्ट्रोजनमुळे होतात. तर हॉट फ्लशेस येतात म्हणजे सडन बाउट येतो की त्याच्याने अंगभर असं एकदम गरम व्हायला लागतं आणि त्याच्यानंतर स्वेटिंग सुरू होतं आणि रात्रीचा बेडमध्ये स्वेटिंग होतं, त्याच्याने झोपमोड होते अनेक वेळेला. अनेक बायका मी इकडे बघतो या देशांमध्ये, त्यांचे हे हॉट फ्लशेस जेव्हा सुरू असतात तेव्हा त्या अशा छोटासा हँडहेल्ड फॅन असतो इलेक्ट्रिकचा, तो चायना मेड, त्या असं असं फिरवत राहतात शरीरावर. इतके हॉट फ्लशेस डिस्टर्ब करतात, रात्री झोप लागत नाही, पॅनिक होतात त्या या गोष्टीमुळे, हैराण होऊन जातात, इतके त्यांना हॉट फ्लशेस येऊ शकतात. नाईट स्वेटमुळे झोपमोड होते, अंग चिंब होऊन जातं, अनकम्फर्टेबल होऊन जातं. तर हे देखील एच आर टीला चांगले रिस्पॉन्स करतात. आणि थोड्याशा फिजिकल गोष्टी, कपडे कसे घालायचे, रूम कशी ठेवायची, तुमची जी स्लीपिंग रूम आहे ती, या सगळ्या गोष्टींनी they can be control. पुढचं जे आहे वेट, मेटाबॉलिझम. आता ही जी स्टेज आहे याच्यामध्ये मेटाबॉलिझम चेंज होतं, थोडं स्लो होतं, इस्ट्रोजन जातो कमी होतं, टेस्टोस्टेरॉन कमी होतं या स्टेजमध्ये आणि त्याच्यामुळे एनर्जी एक्सपेंडिचर कमी होतं, म्हणून वेट वाढायला लागतं, इन्शुलिन रेझिस्टन्स वाढतो. इस्ट्रोजन हा फॅट मेटाबॉलिझमवर पण फरक करतो. फॅट सेल ज्या असतात त्या थोड्याशा प्रमाणामध्ये इस्ट्रोजन तयार करतात. बॉडी काय करते, इस्ट्रोजन कमी पडतोय ओव्हरीमधून म्हणून फॅट सेल स्टोअर करायला लागते की जेणेकरून इस्ट्रोजन मिळेल, पण तो काही सफिशियंट नसतो. म्हणून फॅट स्टो स्टोअर केल्यामुळे जे फॅट पूर्वी बायकांमध्ये कमरेत आणि थाईजमध्ये असतं ते मध्ये सेंटरमध्ये येतं, म्हणून त्यांचं वजन वाढायला लागतं, शेप बिघडायला लागतो.
तर याच्यामुळे त्या बायकांची मनस्थिती डिस्टर्ब होते. तर या आणि या सगळ्यामुळे वजन वाढतं, शेप बदलतो आणि त्याचे सायकोलॉजिकल डिस्टर्बन्सेस होतात. त्याच्यामुळे इस्ट्रोजनमुळे ब्रेस्ट चेंजेस होतात. पूर्वी जे त्यांना बायकांना अट्रॅक्टिव्ह असणारे ब्रेस्ट अचानक कमी अट्रॅक्टिव्ह व्हायला लागतात, त्यांना वय त्यांचं वाढल्यासारखं फिलिंग यायला लागतं आणि this is quite distressing. म्हणजे एखाद्या तरुण स्त्रीला की जी चांगली दिसते आहे, तिला त्याचं छान फिलिंग आहे, चांगलं दिसण्याचं एक पर्सनॅलिटी आहे त्याच्यामुळे, आणि अचानक तिचा ब्रेस्टचा शेप बदलायला लागतो. याला कारण असं असतं की इस्ट्रोजन फार स्किनला, स्किनच्या खालची जी टिश्यू आहे तिला एक टफनेस देतो, कारण ते कोलॅजन कनेक्टिव्ह टिश्यूच्या बिल्डिंगमध्ये महत्त्वाचा रोल असतो इस्ट्रोजनचा, आणि ते गेल्यामुळे स्किन कनेक्टिव्ह टिश्यू अशा लूज होतात, तो सपोर्ट जातो, त्यामुळे त्यांना ब्रेस्ट अगदी असे सपोर्टलेस होतात आणि it's very disturbing या फिमेल्ससाठी. तर ह्या सिच्युएशन मसल्स, नर्व्स, जॉईंट्स. पुन्हा इथे इस्ट्रोजनचा जो रोल असतो एक अँटी इन्फ्लमेटरी रोल इस्ट्रोजनचा आहे आणि लुब्रिकंट म्हणून आहे. म्हणजे स्किनला किंवा आपल्या वेगवेगळ्या ऑर्गन्समध्ये एक लुब्रिकेटिंग लिक्विड सिक्रेट करत राहणे आपल्या वेगवेगळ्या ग्लँड्समधून, आणि मसल्समध्ये पण त्याचा जॉईंट्समध्ये लुब्रिकेटिंग रोल आहे, त्याचा अँटी इन्फ्लमेटरी रोल आहे. ते कमी झाल्यामुळे अँटी इन्फ्लमेटरी रोल पण कमी होतो आणि त्यामुळे नर्व्स हायपरसेन्सिटिव्ह होतात, मसल हायपरसेन्सिटिव्ह होतात, रिजिड होतात, पेनफुल होतात. जॉईंटमध्ये लुब्रिकेशन कमी झालं आणि नर्व सेन्सिटिव्ह झाल्यामुळे जॉईंट दुखायला लागतात. So there is a muscle ache and there is a joint pain. बोन्समध्ये काय होतं तर जसं वय वाढतं आपलं तसं ऑस्टिओ म्हणजे बोन स्ट्रॉ स्ट्रॉंग होत चालतं. हे तिसीपर्यंत, तिसी थर्टीजमध्ये पण बोन स्ट्रॉंग होत चालतं, पण त्याच्यानंतर बोनचं स्ट्रेंथ स्ट्रॉंग होण्याची प्रक्रिया स्लो होते. उलट बोन वीक होण्याची प्रक्रिया जी असते ती स्ट्रॉंग होण्याच्या प्रक्रियेपेक्षा जास्त स्पीडने व्हायला लागते. याच्यामध्ये दोन प्रकारच्या सेल्स आहेत, ऑस्टिओब्लास्ट की ज्या बोनला स्ट्रॉंग करतात आणि ऑस्टिओक्लास्ट ज्या बोनच्या पेशी ज्या आहेत त्या कमी करतात. तर आता ह्या मेनोपॉज सुरू झाला, इस्ट्रोजन पेरिमेनोपॉझल फेजमध्ये इस्ट्रोजन कमी झाला की ऑस्टिओब्लास्टची ॲक्टिव्हिटी कमी होते, ऑस्टिओक्लास्टची ॲक्टिव्हिटी वाढते. त्यामुळे पाच वर्षात मेनोपॉजच्या पाचव्या पाच वर्षातच टेन पर्सेंट बोन कमी होऊन जातं ह्या महिलांमध्ये आणि ते कमी कमी होत चालतं. म्हणून आपल्याला दिसतं की बऱ्याचशा पूर्वी म्हाताऱ्या बायका आपल्या आजी आजा पंजा असायच्या, त्या अशा वाकायच्या कारण त्यांचा स्पाईन कोलॅप्स व्हायचा आणि त्या बऱ्याचशा तर अशा अगदी पूर्ण काठी टेकत टेकत अशा चालणाऱ्या बायका देखील त्या. It is because of the bone collapse, osteoporosis. तर हा बोन कमजोर होत जातो, इझी फ्रॅक्चर्स होतात, ज्या पूर्वी प्रोटेक्टेड असतात इस्ट्रोजनमुळे त्या बायका आता तेवढ्या प्रोटेक्ट होत नाही, म्हणून ऑस्टिओपेनिया, ऑस्टिओपोरोसिस होतो आणि त्यांच्यामध्ये फ्रॅक्चरची रिस्क वाढते आणि त्याच्यामुळे अजून पेन पण वाढतं. ऑस्टिओपोरोसिसचा डायरेक्ट पेनशी संबंध नसतो, पण because of the change in the mechanics, strength, याच्या फ्रॅक्चर्स याच्यामुळे पेन वाढतं. पुढचे जे सिमटम्स आहेत ते म्हणजे ब्रेन फॉग.
कॉन्सन्ट्रेशनसाठी आवश्यक असणारे जे सेंटर आहेत त्याच्यावर याचा इम्पॅक्ट होतो. त्यामुळे बायकांचा ह्या ह्या स्टेजमधून जाताना बायकांचा ब्रेन पूर्ण क्लिअर नाही राहत, असा फॉगी ब्रेन असतो, जसं काही कशातून तरी रिकवर होत आहेत गुंगीच्या औषधातून, पूर्ण कॉन्सन्ट्रेशन नाही होत आणि त्यामुळे एनर्जी वाटत नाही, झोप नीट होत नाही, स्लीप डिस्टर्बन्स होतात. Because कारण हे इस्ट्रोजनचा इम्पॅक्ट हा स्लीप सायकलवर देखील असतो आणि हे नाईट स्वेट आणि हॉट फ्लशेसमुळे स्लीप डिस्टर्बन्स होतो, वेगवेगळ्या स्ट्रेसेस होतात त्याच्यामुळे स्लीप डिस्टर्बन्स होतो आणि त्यामुळे झोप होत नाही, ब्रेन फॉग होतो, त्यामुळे त्यांना एनर्जी नसल्यासारखं वाटतं, they feel fatigued. म्हणून हे इम्पॉर्टंट ॲस्पेक्ट होतो त्यांचा की कॉन्सन्ट्रेशन कसं वाढवावं. मग adequate rest, relaxation, meditations, improving sleep hygiene या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. स्किन, हेअर आणि नेल्स, आता याच्यात पण ड्रामॅटिक बदल या स्टेजमध्ये होतात. जी स्किन अगदी टाईट, मुलायम, अशी यंग असते ती तिला रिंकल्स यायला लागतात त्या स्किनमध्ये. त्या त्या स्किनला एक जो सपोर्ट असतो इस्ट्रोजनमुळे आणि खालच्या सबक्युटॅनियस टिश्यूमुळे तो कमी व्हायला लागतो, त्यामुळे ती लूज होते आणि पूर्वीची टाईट स्किन आता हळूहळू सुरकुत्या आणि तिच्यावर काही बायकांमध्ये ॲक्ने दिसायला लागतात, पिंपल्स जे पूर्वी होत्या तशा पिंपल्स काही बायकांमध्ये येतात. नख जे अगदी छान दिसतात तरुण याच्यामध्ये ते ह्या पेरिमेनोपॉझल फेजमध्ये ते ब्रिटल व्हायला लागतात, नाजूक व्हायला लागतात. तर असे स्किनच्या बदलांमुळे विचार करा की ह्या बायकांना किती मनाला एक झटका बसतो त्यांना आणि त्यामुळे they have to go through this all. आणि स्किन ड्राय होते, इची होते, अनकम्फर्टेबल होते आणि त्यात नर्व सेन्सिटिव्ह होतात. काही बायकांना तर अशा विचित्र स्किनवर फिलिंग येतात, जसं काय मुंग्या चालतायत की काय स्किनवर, असे वेगवेगळ्या प्रकारच्या सेन्सिटिव्हिटीज डेव्हलप होतात. कारण याच्यासाठी मग मॉइश्चरायझर्स लावणे, वेगवेगळ्या हेअर ट्रीटमेंट्स करणे, स्काल्पच्या हेअरची काळजी म्हणजे क ज्या पद्धतीने कंगवा पूर्वी आपलं ओढून करू शकत होत्या त्याच्याऐवजी जेंटल कोम्बिंग करणे, वेगवेगळे ऑइल्स, काही वेगवेगळ्या हेअर ट्रीटमेंट्स असतात, एक्सपर्टशी तुम्ही बोलू शकता, नेल्सच्या वेगवेगळ्या ट्रीटमेंट्स करणे, स्किनच्या ॲक्नेवर मॉइश्चरायझर, वेगवेगळ्या ॲक्नेच्या ट्रीटमेंट्स डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि H R T obviously helps to improve all the situation. Cardiovascular, oestrogen जे ब्लड वेसलमध्ये प्लाक्स असतात म्हणजे ब्लॉक तयार होतात ते कमी करायचं काम असतं इस्ट्रोजनच्या आणि कोलेस्ट्रॉल पण कमी करतं. अर्थात जर इस्ट्रोजन कमी झाल्यामुळे हे जे हार्टला बायकांमध्ये प्रोटेक्शन असतं, ब्लड वेसल म्हणजे स्ट्रोकचं प्रोटेक्शन असतं ते कमी होतं आणि मग ब्लड प्रेशर वाढतं, अथेरोस्क्लेरोसिस होतो, हार्ट अटॅक्स होऊ शकतात, स्ट्रोक होऊ शकतात. हे सगळं प्रमाण एच आर टी दिलं सुरू केलं तर कमी होऊ शकतं. त्यामुळे ह्याच्यात पण त्याचा रोल आहे. अर्थात एक्सरसाइज, डाएट, कारण बऱ्याच वेळेला या स्ट्रेसमध्ये मेटाबॉलिझम बिघडतं, वज वजन वाढवायला लागतं आणि त्या स्ट्रेसमध्ये काही बायकांचं डाएट बदलतं, ते कम्फर्ट इटिंग, डिप्रेशनमध्ये कम्फर्ट इटिंग करायला लागतात. तर हे सगळ्या सवयी बदलायला लागतात. त्याच्यासाठी व्यायाम डाएट, रिलॅक्सेशन, मेडिटेशन आणि ट्रीटमेंट. डायजेशन, बऱ्याचशा बायकांना ह्या स्टेजमध्ये अचानक अपचन सुरू होतं, कॉन्स्टिपेशन, डायरिया, ब्लोटिंग या सगळ्या गोष्टी सुरू होतात आणि त्यांना कारण कळतच नाही, डॉक्टरांनाही कारण कळत नाही आणि याची ट्रीटमेंट एच आर टीने सेटल होते बऱ्याच बायकांची. त्यावेळेला लक्षात येतं की this all is because of the perimenopausal stage. Sexual आणि युरिनरी सिमटम्स, तर हे डायरेक्ट इस्ट्रोजनचा परिणाम याच्यावर होतो आपल्या सेक्शुअल आणि युरिनरी सिस्टीमच्या ऑर्गन्सवर आणि इस्ट्रोजनचा जो पेल्विक फ्लोअरवर परिणाम होतो. पेल्विक फ्लोअर म्हणजे हा असा एक मसलचा ग्रुप असतो की जो गर्भपिशवीला, युरिनरी ब्लॅडरला आणि आपले जे अन्ननलिकेचे खालचे जे पार्ट्स आहेत, रेक्टम, ॲनल कॅनल, यांना सपोर्ट करत असतो. आणि इस्ट्रोजन कमी झाल्यामुळे हा सपोर्ट लूज होतो, वीक होतो आणि तो वीक झाल्यामुळे आपल्या ब्लॅडर ब्लॅडरमध्ये बदल होतात, ते रिलॅक्स होतं, ब्लॅडर प्रोलॅप्स होतं थोडंसं आणि इस्ट्रोजन कमी झाल्यामुळे त्याच्या ब्लॅडरच्या आतल्या लायनिंगमध्ये बदल होतात. आपलं युटरस आणि सर्विक्स, वजायना जे आहे ते देखील खाली प्रोलॅप्स होतं, त्याच्या लायनिंगमध्ये इस्ट्रोजन नसल्यामुळे बदल होतात, त्यामुळे डिस्कम्फर्ट होतं, वजायनल ड्रायनेस, इचिनेस, पेन व्हायला सुरुवात होतं आणि आपल्या अन्ननलिकेमध्ये पण बदल होतात. तर हे पेल्विक फ्लोअरचा डायरेक्ट, इनडायरेक्ट इफेक्ट आणि direct effect of estrogen on those organs असा हा सगळा गोंधळ सुरू होतो. त्यामुळे they start having less desire for sex आणि सेक्स करताना पेन व्हायला लागतं त्यांना, कारण जी मी पहिल्या व्हिडिओमध्ये जी तुम्हाला डायग्राम दाखवली होती, युटरस, सर्विक्स आणि वजायना, तर वजायना ही ड्राय होते, तिचा सपोर्ट कमी होतो, त्यामुळे ती नॅरो देखील होऊ शकते, त्यामुळे they get less pleasure, त्यांना प्रॉब्लेम व्हायला लागतो. मग अशा आणि जी बा, बा, बाहेरची जी स्किन आहे, लक्षात घ्या, वजायना म्हणजे ही ट्यूब आहे, मस्क्युलर ट्यूब आहे, बाहेरची जी स्किन असते तिला वल्वा म्हणतात, ही देखील इची ड्राय होते, स्ट्रेच स्ट्रेच होते, त्याच्यामुळे त्यांना ओव्हरऑल म्हणजे साधं बसून राहायला सुद्धा पेन होतं काही बायकांना, सायकलवर बसणं, टू टू व्हीलरवर बसणं पेनफुल होऊन जातं. बऱ्याच बायकांना नुसतं उभं राहणं, चालण्यात देखील त्यांना खाली जो प्रायव्हेट भाग असतो वल्वाचा त्याच्यात पेन होतं, वजायनामध्ये पेन होतं. फार यांचा वादळी पिरियड असतो हा, हा लक्षात घेतला पाहिजे. अशा वेळेला त्यांना जेव्हा सेक्शुअल ॲक्टिव्हिटीमध्ये इंटरेस्ट नसतो, परंतु त्यांना तरी ती करावी लागते कारण आपल्या पार्टनरला पाहिजे आहे, ही फार महत्वाची स्टेज होते. त्यावेळेला वाद होऊ शकतात, गैरसमज होऊ शकतात, म्हणून अशा वेळेला कम्युनिकेट करणे पार्टनरशी व्यवस्थित की अरे बाबा हे माझा असा असा फेज चालू आहे आणि याच्यावर उपचार डॉक्टरांकडून, एक्सपर्ट डॉक्टरांकडून घेणे. बऱ्याचशा डॉक्टरांना याच्यावर फारसं माहीत नसतं, हे मी स्वतःवरून सांगतो, कारण आम्हाला एम बी बी एसमध्ये हे फारसं शिकवलंच गेलं नव्हतं. त्यामुळे याच्या तुम्हाला कुठल्या तरी स्पेशालिस्ट डॉक्टरकडे जे ज्या ज्यांना याची माहिती आहे आणि जे हे फार गवगवा न करता, गाजावाजा न करता तुम्हाला शांततेने सल्ला देतील. कारण बरेचशा आपल्याकडे हा माझा वैयक्तिक अनुभव लोकांनी सांगितलेला आहे की जेव्हा बायका म्हणतात की मला सेक्स करावंसं वाटत नाही, मला त्याचा त्रास होतो, तेव्हा डॉक्टर म्हणतात नाही नाही, तुमची बायको म्हणून ही जबाबदारी आहे, तुम्ही केलं पाहिजे, तुमच्या नवऱ्याची तुम्ही ही गरज भागवली पाहिजे. अशा प्रकारचे सल्ले देणारे पण महाभाग आपल्याकडे आहेत, तज्ज्ञ डॉक्टर. ते समजूनच घेत नाहीत हे काय चाललेलं आहे, लक्षात घ्या. त्यामुळे असे डॉक्टर की ज्यांना हे समजतं, अगदी सोपे इलाज असतात याच्यावर. तुम्ही नवऱ्याशी नीट कम्युनिकेट करणे आणि हे जे वजायना आहे हिला लावायला, आतून लावायला इस्ट्रोजनचे क्रीम्स मिळतात, काही लुब्रिकंट्स मिळतात, मॉइश्चरायझर्स मिळतात. ही जर नॅरो झाली असेल तर काही डायलेटर्स मिळतात की ज्याने ते वाईड हळूहळू करता येतं. अशा पद्धतीचं एक उपचार सोपे सोपे. आणि एच आर टीने अर्थातच एच आर टी जर घेतली, एच आर टी ही कॉम्बी थेरपी असते, मी त्याच्यावर पुढच्या व्हिडिओत बोलणार आहे. तर हा खूप फरक पडू शकतो या सगळ्यामध्ये, आयुष्य बदलू शकतं, म्हणून हे फार महत्वाचं आहे. तसंच युरिनरी सिम्पटम्स, रात्रीचं उठायला लागतात लघवी करायला, पूर्वी उठायच्या नाही, आता दोन तीन वेळा रात्री उठावं लागतं, त्याला नॉक्चुरिया म्हणतात. स्ट्रेस इनकॉन्टिनन्स म्हणजे शिंकलं, खोकललं, मोठ्याने हसलं तरी खाली लघवी लीक होते आणि अचानक व्हायला लागतं या बायकांना, त्यांना भीती वाटायला लागते की माझं चाललं काय आहे, मला झालं काय, मला काही मोठा प्रॉब्लेम झाला काय, कॅन्सर झाला काय. स्ट्रेस इनकॉन्टिनन्स, अर्ज इनकॉन्टिनन्स म्हणजे लघवी लागली की टॉयलेटला जायच्या आत लघवी लीक व्हायला लागते, अर्ज इनकॉन्टिनन्स, हे सगळं. आणि वारंवार युरिनरी बर्निंग, जळजळ होते, युरिनरी इन्फेक्शन होतात, त्याच्यामध्ये बॅक्ट जर टेस्ट केली युरिनची तर ती बऱ्याच वेळेला निगेटिव्ह येते, परंतु ते इन्फेक्शन सारखी सिच्युएशन होते. म्हणून या सगळ्या गोष्टींवर आपल्याला सल्ला लागतो. यात मेन म्हणजे एच आर टी काम करते, पाणी पित राहणे, युरिनचा ब्लॅडरचं होल्ड करणे म्हणजे लागली की लगेच पळ पळायचं पेक्षा थोडं थोडं होल्ड करण्याची प्रॅक्टिस करणे, फार ॲक्सिडेंट्स होत असतील तर पॅड लावणे ते सुद्धा करता येतं. आणि पेल्विक फ्लोअरची एक्झरसाइज मी तुम्हाला तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ती डिटेलमध्ये सांगेल. ह्या काही गोष्टी एच आर टी आहे, या सगळ्या गोष्टींमुळे युरिनरी जे सिम्पटम्स आहेत जे जवळजवळ प्रत्येक लेडीजला यातून जावं लागतं आणि खूप डिस्ट्रेसिंग असतं आणि कुठेच फारसा सल्ला वेळेवर चांगला मिळत नाही. तर या आणि सहन करू नका, माझं सगळ्या बायकांना म्हणणं आहे आणि पुरुषांना देखील की तुम्ही असं काही तुम्हाला जाणवत असेल आपल्या घरात कोणाला, आपल्या बहिणीला, आईला, बायकोला, कोणालाही पार्टनरला हे होत असेल तर सहन नका करू, चांगली त्याच्यावर उपचार उपलब्ध आहेत, जाणून घ्या. तर हे हे महत्वाचं आहे. आणि याच्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो सेक्शुअल ॲक्टिव्हिटीचा जो हे आहे, तर याच्यामध्ये अनेकांना सेक्स सेक्स हवा असतो, परंतु या सगळ्या गोष्टीमुळे त्यांना सेक्स करता येत नाही. म्हणून हा एक्सपर्ट सल्ला घेऊन सोप्या सोप्या त्याच्यावर उपचार करून या गोष्टी कराव्या लागतात. आणि एक लक्षात ठेवायचं आहे की सेक्स करताना जरी पेरिमेनोपॉझल आहात तरी वयाच्या जवळजवळ पंचावन्न पर्यंत तुम्हाला प्रेग्नन्सी राहू शकते. त्यामुळे याच्यामध्ये कॉन्ट्रासेप्शन म्हणजे गर्भनिरोधन करणं हे महत्त्वाचं आहे. तुम्ही कुठलंच गर्भनिरोधकच्या गोळ्या घेत नसाल तर त्यावेळेला कंडोम वगैरे असे बॅरियर मेथड्स या महत्त्वाच्या आहेत, किंवा काही एच आर टीच्या ट्रीटमेंट अशा आहेत की ज्याच्यामध्ये कॉन्ट्रासेप्शन देखील आपोआप होतं, त्यामुळे त्याच्यात तुम्हाला मग बाकी दुसरं काही घ्यावं नाही लागत. हे महत्त्वाचं आहे. सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसिजेस या स्टेजलाही तुम्हाला होऊ शकतात, ते देखील महत्त्वाचं आहे. त्यामुळे याच्यामध्ये अभ्यास जाणून घ्या हे काय आहे, हे फार महत्त्वाचं आहे तुमच्या आयुष्याशी. आणि तुम्हाला त्यातनं मार्ग मिळत नसेल तर take help, don't suffer. तुम्ही सफर करत राहाल, त्रासातून जाल, तुमची मानसिक अवस्था खराब होईल, शारीरिक अवस्था खराब होईल आणि मग आयुष्य, कौटुंबिक अवस्था खराब होईल, मॅरिड लाईफ तुमचं रुइन होईल, समज गैरसमज होतील. त्यामुळे या सगळ्या गोष्टींवर नॉलेज असणं महत्त्वाचं आहे, जाणून घेणं महत्त्वाचं आहे आणि योग्य लोकांचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे. म्हणूनच तुम्ही याच्याविषयी बोला, इतरांशी चर्चा करा, वाचा. There is enough material available. याच्यावर पुस्तकं लिहिले आहेत बऱ्याच लोकांनी, व्हिडिओ केलेले आहेत, इतरांना देखील हे असं शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी एकामध्ये मेडिकल ट्रीटमेंट्सविषयी, एच आर टी विषयी थोडंसं बोलेल आणि दुसरा अजून एक व्हिडिओ करेल त्याच्यामध्ये सेल्फ मॅनेजमेंट कसं करायचं याविषयी डिटेलमध्ये सांगेल. तेव्हा इतरांना शेअर करा आणि stay healthy, take care, bye bye.